श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येकाला असे वाटत असते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. काही गोष्टी ज्या आयुष्यात ठरलेल्या असतात त्या पूर्ण करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करत असतो, परंतु काही दोष अडचणीमुळे त्या पूर्ण होण्यात बाधा येतात, अडचण येते. म्हणून गुरुवारी ही गोष्ट नक्की करा, ज्यामुळे तुमच्या कामात अडचण येणार नाही. गुरुवारी स्वामी समर्थांची भक्ती केल्यास मन प्रसन्न राहते. स्वामी महाराजांचा जप करून आपल्या समस्या सुटतात, कारण स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुवारी स्वामींचा हा उपाय केल्यास तुमची इच्छा नक्की पूर्ण करेल. स्वामींची सेवा जर तुम्ही विना अपेक्षा केली, पूर्ण श्रद्धेने केली तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्की लाभेल. स्वामींचा गुरुदेवतेचा दिवस म्हणजे गुरुवार. स्वामींचा आवडता दिवस म्हणजे गुरुवार. गुरुवारी केली जाणारी कामे, सेवा यावर स्वामींचा आशीर्वाद राहतो. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ मनाने पूर्ण श्रद्धेने स्वामींचे स्मरण करून हा उपाय नक्की करून बघा. जपमाळेने हा मंत्र जपायचा आहे. सकाळी अंघोळीनंतर हेच काम करायचे आहे. एक जपमाळ घेऊन मन शांत एकाग्र करून या मंत्राचा जप करा. मंत्र असा आहे की ओम नमो स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. नंतर गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला स्वामींची नित्यसेवा या ग्रंथातील अध्याय वाचायचा आहे. यानंतर स्वामी समर्थांचा तारक मंत्र जप करायचा आहे. हे तीन गोष्टी तुम्ही पूर्ण श्रद्धेने व भक्तीने केल्यास नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. हा उपाय तुम्ही गुरुवारी केल्याने तुमची इच्छा पूर्ण होते. अशक्य ते शक्य करतील स्वामी असे बोधवाक्य सांगितले जाते. जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने कराल तर नक्कीच तुमची इच्छा स्वामी पूर्ण करतील. प्रत्येक गुरुवारी अंघोळ करूनच हा उपाय करायचा आहे. आपण जेव्हा पूर्ण भक्तीने निस्वार्थीपणे स्वामींना, गुरुमाऊलींना हाक मारतो तेव्हा आपल्या मदतीसाठी स्वामी नक्कीच धावून येतात, आपल्याला संकटातून तारतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.